नमस्कार, आशा कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज आळूच्या पानाचे कुरकुरीत भजी बनवणार आहे. चला करूया मग. इथं मी एक पेंडी आळूची घेतली आहे. धुवून ठेवलं होतं स्वच्छ आणि कोरडं करून घेतलं आहे. याचे देठं काढून घ्यायचे आहेत. याच्या देठं किंवा काड्या पण म्हणतात. हे काड्याची भाजी पण तयार होते. गरगटा ते तयार होतो ह्याचा पण, काड्याचा ह्याचा पण उपयोग होतो. तर चला बघा, इथं तयारी झाली आहे. पानं काढून व्यवस्थित घेतलं आहे. सर्व पानं एकत्र करून बारीक चिरून घ्यायचं आहे. बघा, इथं चिरून घेतला आहे मी. सर्व बारीक करायचं आहे. एका टोपल्यामध्ये हे पानं घालून घ्यायचं आहे. मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे इथं. 1.5 वाटी मी बेसन पीठ घेणार आहे. तांदळाचं पीठ घातलं ना भजी कुरकुरीत होतात. आणि एक चमचा लाल तिखट घातला आहे आणि हळद पण घातला आहे अर्धा चमचा. आणि क्रश करून घ्यायचा आहे ओवा, ओवा पण टाकला आहे. तुम्ही इथं हिरवी मिरचीच बारीक केलेली तिखट पण टाकू शकता. मी इथं लाल तिखट टाकलं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडं पाणी घालून कालवत कालवत कालवायचं आहे याला पिठाला. थोडाच सोडा टाकला आहे खायचा, म्हणजे भजी छान फुगतील सोडा टाकल्यामुळं. तर इथं मी पाणी घालून घेतलं आहे, लागेल तसं घालायचं आहे पाणी. अगदी भज्याचं पीठ कसं कालवतात तसं कालवायचं आहे हे पण.
बघा इथं पीठ तयार झालं आहे. एक 5-6 मिनिट ह्याला झाकून ठेवूया, पीठ भिजेल आपलं. बघा इथं भिजलं आहे. गॅसवरती कढई ठेवला आहे गरम करण्यासाठी आणि त्यात तेल टाकलं आहे अर्धी कढई. तेल गरम झालं ना हे भजी तेलामध्ये टाकून द्यायचं आहे. छोटे छोटे टाकायचं आहे म्हणजे छान तळतील. जास्त मोठे पण टाकायचे नाही, नाहीतर तळणं आतमधून कच्चे असतील, राहतील कच्चे. तर चला बघा इथं तळत आले आहे भजी. बघा इथं तळले आहेत. एक 3-4 मिनिटात ही भजी तळतील. एका टोपल्यामध्ये काढून घ्यायचं आहे, चाळणीमध्ये काढला आहे मी. मी इथं सर्व भजी तळून घेणार आहे. बघा इथं किती छान झाले आहेत भजी, कुरकुरीत एकदम. असं तुम्ही नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. आळूच्या पानाची भजी खूप छान लागतात, शरीरासाठी खूप छान आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.